नमस्कार, RBM news महाराष्ट्रामध्ये तुमचं स्वागत आहे. RBM news Maharashtra या यूट्यूब चॅनेलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा व राहा आमच्याशी जोडून प्रत्येक ताज्या अपडेट पाहण्यासाठी. RBM news Maharashtra, आवाज आपल्या हक्काचा. RBM news Maharashtra.
Lakhegaon कारकीन रोडचे 900 व्यासाच्या पाईपलाईनमुळे 3-13 शेतकऱ्याच्या बांधाचेही मोठे नुकसान. आमचे प्रतिनिधी यांनी दिलेल्या सविस्तर माहितीनुसार तालुक्यातील जायकवाडी धरणापासून ते जांभळी गावापर्यंत होत असलेल्या 900 व्यासाच्या जलवाहिनीसाठी खोदण्यात आलेल्या नालीमुळे गावाचे तसेच परिसरातील शेतकऱ्यांचे मोठे नुकसान होत असून ठेकेदार तसेच कर्मचारी हाकेखोराची भूमिका घेताना दिसत आहे. या 900 व्यासाच्या जलवाहिनीसाठी शेताच्या कडेने खांदीत असलेल्या नालीमुळे शेतकऱ्यांचे बांधाचे नुकसान होत असून लाखेगाववरून कारकिन गावाकडे जाणाऱ्या 2 किलोमीटर रोडचे देखील मोठे नुकसान होत आहे. ठिकठिकाणी खोदलेली नाली पूर्ण न भरत अर्धवट उघडी ठेवून 3-3, 4-4 फुटाचे खड्डे सोडून काम पूर्ण करण्याचा धडका सुरू असून यामुळे अपघात होण्याचीही शक्यता नाकारता येत नाही. तसेच भविष्यात शेतकऱ्यालाही या खड्ड्यामुळे धोका होऊ शकतो. लाखेगावचे युवा सरपंच ज्ञानेश्वर कागदे यांच्या म्हणण्यानुसार हाच 2 किलोमीटर रोड मागील काही दिवसापूर्वी माजी पंचायत समिती सभापती विजय चव्हाण यांच्या फंडातून झालेला असून सदरील कामामुळे डांबरी रोड निखळून मोठमोठाले खड्डे पडत असून रोडचे मोठमोठे नुकसान होत आहे. यात होत असलेल्या नुकसानीचे वेळोवेळी ठेकेदार तसेच कर्मचारी वर्गाला माहिती देऊनही ठेकेदार जाणून बुजून होत असलेल्या नुकसानीकडे दुर्लक्ष करीत असल्याचे म्हणणे प्रसारमाध्यमांसमोर मांडले आहे. तर असेच जर गावाचे गावकऱ्याचे नुकसान होत असेल तर सुरू असलेले काम बंद करण्याचा इशाराही यावेळी देण्यात आला आहे.
लाखेगाव कारकीन रस्त्यावर जी DMICची पाईपलाईन चालू आहे, या आम्ही संबंधित सुपरवायझरशी किंवा ठेकेदारशी वारंवार फोन केले, इंजिनियरशी बोललो, पण ते काही मनावर घेणं आणि रस्त्यावर जो डांबरीकरणाचा रस्ता होता 1 ते 1.5 किलोमीटर, तो पण पूर्णपणे खराब करून टाकला आणि येणाऱ्या जाण्याची इतकी गैरसोय झाली, जवळजवळ 10-10, 15-15 फुटाचे गड्डे त्यांनी म्हणजे 2-2, 3-3, 4-4 फुटाचे गड्डे पाडले आणि येणाऱ्या जाणाऱ्या शेतकऱ्याचे बांध कोरले, लोकांचं इतकं म्हणजे आर्थिक नुकसान केलं. म्हणजे एक तर पहिली शेतकऱ्यावर याची गदा आली, नैसर्गिक गदा, आणि पुन्हा आणि यांचे ठेकेदार हे यांचं काय चालले पैसे कमवून, यांना काही घेणं देणं नाही. तर आम्हाला सर्व गावकऱ्यांना आणि शेतकऱ्यांची अशी विनंती की हे म्हणजे एकदम व्यवस्थित करून घ्या आणि व्यवस्थित यांनी करावं, एवढीच आमची विनंती राहील.
RBM news महाराष्ट्रासाठी ब्युरो चीफ किरण आवटी.